ओम साईराम मैत्रिणींनो, तर मैत्रिणींनो कटिंगचा व्हिडिओ तुम्ही या अगोदर बघितलाच असेल बरोबर. तरी आता आपण ह्या व्हिडिओमध्ये टिचिंग करूया. तर मागच्या आणि पुढच्या पार्टला मी अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता जोडलेलं अस्तर कसं जोडलं याचे व्हिडिओ भरपूर मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर हा वन टकचा ब्लाऊज होता आणि या अगोदर आपण वन टकचे ब्लाऊजचे अस्तर कसे जोडतात ब्लाऊजला ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर इथे मी अस्तर वगैरे ते सगळं जोडून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथं शोल्डर जोडून घ्यायचं आहे. मी काय केलेलं आहे बघा, सरळवरती सरळ ठेवले, म्हणजे मागचा जो पार्ट आहे त्यावरती पुढचे पार्ट मी सरळ ठेवलेले आहेत आणि सरळ बाजूने अगदी कडने इथं शोल्डरच्या पट्टीला अगदी कडने इथं शिलाई मारून घेत आहे दोन्ही भागावरती बरं का, सरळ ठेवून सरळवरती. नंतर आपल्याला हे पार्ट आपल्याला उलटे करून घ्यायचे आहेत आणि उलटे करून त्यानंतर शिलाई मारून घ्यायचे. तर बघू शकता इथं सरळ बाजून शिलाई झालेली आहे. आता हे उलटं करून घेत आहे मी. आता हे उलटे पण पार्ट केलेले आहेत. त्यानंतर उलटे पार्ट केले ना की परत एकदा आपल्याला क्रॉसमध्ये गळ्याच्या बाजूकडून अर्धा इंच पकडायचं आणि इकडच्या बाजूपर्यंत अर्धा इंचाच्या अंतर असं ठेवून आपल्याला ही शोल्डरची शिलाई मारून घ्यायची आहे. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हाला अस्तर जोडायचं आहे. तर पाहू शकता आता तुम्ही अस्तर आपलं किती छान प्रकारे इथं जोडून झालेलं आहे. हे पहा, सुंदर असं फिनिशिंगमध्ये आपलं शोल्डर जे आहे ते शोल्डरची पट्टी ती आहे ती जोडून झालेली आहे. सेम दुसऱ्या साईडचं पण आपल्याला त्याच पद्धतीने इथं शोल्डरची पट्टी जोडून घ्यायची आहे. तर अगोदर सरळ बाजूने अगदी कडेने शिलाई मारून घ्यायची, त्यानंतर उलट्या बाजूने अर्धा इंचावरती अशी शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपलं शोल्डर जे आहे ते जोडून होतं. त्यानंतर आपण नेहमीप्रमाणे बाहीला अस्तर जोडून घेतलेलं आहे. सेम काहीच वेगळं केलं नाही, फक्त 3 इंच उंची आपली इथं जास्त आहे बरोबर. आणि जिथून आपली उंची जास्त आहे तिथे असे छोटे छोटे कट मारून घेतलेले आहेत आणि बाहीच्या सेंटरवरती पण कट मारला आहे. आता जिथं सेंटर आहे बाहीचा तिथपर्यंत बघा, आणि खाली आपली 3 इंच उंची जास्त होती तिथून इथपर्यंत आपल्याला अशा छोट्या छोट्या चुन्या घ्यायच्या आहेत. आता 3 ते 4 इथं चुन्या पडू शकतात आपल्या, अगदी छोट्या छोट्या आपल्याला इथं 2 3 4 जेवढ्या तुमच्या बसतील तेवढ्या. कारण बघा जिथपर्यंत आपले 3 इंच उंची जास्त होती बरोबर, तर 3 इंच उंची जास्त होती तिथपर्यंतच आपल्याला हे छोटे छोटे अशा प्लेट्स घ्यायच्या आहेत. आता या बाजूचे प्लेटचे तोंड बघा मी अशा पद्धतीने ठेवत आहे, जसं तुम्हाला आत्ता व्हिडिओमध्ये दिसत आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हाला इथं प्लेट्स घ्यायच्या आहेत आणि त्यावरती शिलाई मारायची आहे. अगोदर तुम्ही प्लेट्स घेऊन त्यावरती तुम्ही टाचणी लावून नंतर शिलाई मारली तरी पण चालेल, काही हरकत नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही जर चुन्या मारल्या आणि शिलाई मारली तर मैत्रिणींनो पफ हा खूप सुंदर येत असतो. तर पाहू शकता आपली बाही जी आहे पफ बाही इथं तयार झालेली आहे. ओके, तर अशाच पद्धतीने दुसऱ्या बाहीला पण आपण प्लेट्स म्हणजे चुन्या ज्या आहेत त्या मारून घेऊया, म्हणजे आपल्याला पुढचा आकार कट करायला एकदम सोपं जाईल.
हे पहा, आपली इथं ही बाही तयार झालेली आहे एका बाजूची. जिथपासून आपली उंची जास्त होती म्हणजे आपली बाहीची उंची 9 होती, त्यामध्ये आपण शिलाई मार्जिन 1 घेतलं होतं म्हणजे 10 आणि वरती 3 इंच उंची आपण जास्त घेतली होती, बरोबर. आता दुसऱ्या साईडला बघा, या साईडला आपण 3 इंच उंची इथून वरती जास्त आहे. आता आपल्याला जिथं कट मारून घेतलेले आहेत आपण तिथून वरतीच आपल्याला इथं काय करायचं आहे, आता इथं हा बाहीचा सेंटर जो आहे तिथं कट मारून घेतले आणि जिथून उंची जास्त होती हे बघा इथं दोन्ही साईडला कट मारून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे बघा, प्लेटचे तोंड म्हणजे चुन्याचे तोंड जिथं आपलं सेंटर आहे बाहीचा त्या बाजूला आपल्याला हे चुन्याचे तोंड ठेवायचे आहेत आणि त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. 3-4 इथं आपल्या चुन्या पडू शकतात मैत्रिणींनो. जिकडे सेंटरचा जो आपण कट मारला तिकडेच आपल्याला हे चुन्याचं तोंड ठेवायचं आहे आणि दोन्ही साईडनी बरं का, दोन्ही साईडनी चुन्या अशा टाकायच्या आहेत आणि आपल्याला त्यावरती शिलाई मारायची आहे. म्हणजे इथं सुंदर असा आपला खांद्यावरती बाहीचा जो पफ आहे तो छान प्रकारे येत असतो. तर पाहू शकता दुसऱ्या बाहीला पण आपण एकदम सोपं आहे, नक्की ट्राय करा मैत्रिणींनो, नक्की जमून जाईल तुम्हाला. तर दुसऱ्या साईडची पण आपली ही बाही तयार झालेली आहे. आता आपण दोन्ही बाहीचे जे आकार आहे, पुढचा जो आकार येत असतो तो कट करायचा आहे. तर खूप जणींना प्रश्न पडतो अगोदर न दाखवल्यामुळे, आपण अगोदर पुढचा जो आकार आहे तो दाखवत नसतो. अशा पद्धतीने इथं प्लेट्स मारून झाल्याच्या नंतर दोन्ही बाही एकावरती एक ठेवून मग आपल्याला आकार पुढचा आकार जो येतो ना तो कट करायला एकदम सोपं जातं. म्हणून आपण काय केलेलं आहे, दोन्ही बाहीला चुन्या मारून घेतलेल्या आहेत आणि दोन्ही बाह्या एकावरती एक ठेवून आता बघा इथं आपल्याला खोलगट असा आकार द्यायचा आहे. तर मी चॉकनी इथं नॉर्मल असा खोलगट आकार देत आहे आणि नंतर कट करून घेत आहे. तर पाहू शकता इथं असं नॉर्मल असं आकार द्यायचा आहे, खड्डा असा पडला पाहिजे, म्हणजे आपला जो बाहीचा जो पुढच्या मुंड्याला आकार येत असतो अशा पद्धतीने इथं नॉर्मल आकार द्यायचा आणि ते कट करून घ्यायचं आहे. तर हे जे आकार कट केले आहेत आपण हे आपल्याला पुढच्या साईडला जॉईन द्यायचे असतात. म्हणजे ज्यावेळेस आपण बाही जोडतो ना ब्लाऊजला त्यावेळेस आपल्याला हे पुढच्या भागाला जोडायचं असतं. आता हा आपला वन टक्स ब्लाऊज आहे, बरोबर. तर बघा वन टक्स ब्लाऊजला जो खोलगट आकार आहे तो पुढे घेतलेला आहे मी. आणि जर तुम्हाला डायरेक्ट बाही नाही जोडायला जमली तर तुम्ही काय करायचं, जो बाहीचा सेंटर कट मारलेला होता ना आपण तिथपासून इथपर्यंत हे पुरते का चेक करून घ्यायचं आहे आणि नंतरच मग तुम्ही इथं शिलाई मारायला चालू करायचं आहे. आता ही बाही मी म्हणजे जो खोलगट आकार होता ना बाहीचा तो बरोबर मी पुढच्या भागाला ठेवलेला आहे पुढे. वन टक्स ब्लाऊज असल्यामुळे तुम्हाला इथं एकच टक्स दिसणार आहे. कटिंगच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे. 30 साईजचं आपलं हे वन टक्स ब्लाऊज आहे. म्हणजे वन टक्स म्हणजे कसं, जो आपण पाठीला एक टक्स मारतो का नाही सेम त्याच पद्धतीने एक वन टक्स पुढे असतो. ज्यांना छाती जास्त नाही म्हणजे लहान मुलींचा ब्लाऊज असतो ना तर त्यांना वन टक्स ब्लाऊज अगदी परफेक्ट बसतो. घागऱ्यावरचा ब्लाऊज शिवत असाल तरी पण तुम्ही वन टक्स ब्लाऊज शिवायचा घागऱ्यावरचा, म्हणजे छान दिसतो. पण कधी तुम्ही ओढणी इकडे तिकडे सरकली तरी पण वन टक्स ब्लाऊज हा परफेक्ट आणि सुंदर दिसतो फिनिशिंगमध्ये पुढच्या साईडला. त्यामुळे तुम्ही लहान मुलींना जास्तीत जास्त वन टक्स ब्लाऊजच हे टिचिंग करायचे. तर बघा मैत्रिणींनो, मी बाही तुम्हाला जोडून दाखवलेली आहे.
त्यानंतर बघा इथं थोडीशी पट्टी एक्स्ट्रा आलेली आहे आपली मागील भागाची, ती कट करून घेतली मी. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, मागच्या आणि पुढचे जे दोन्ही पार्ट आहेत ते आपल्याला बरोबर एकावरती एक ठेवायचे आहेत असे, आणि अगदी कडने शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथं आपल्याला फिटिंगची शिलाई मारायची आहे. तर ती शिलाई बघा दोन्ही पार्ट आपले एकावरती एक आहेत का चेक करून घ्यायचे. आता ज्या साईडचं जास्त आहे तर त्या साईडला काय करायचं बघा, आता एक साईड आपली जास्त होती मग आपली फिटिंग खालीवर होईल बरोबर. तर ज्या साईडला थोडंसं अंतर जास्त आलंय त्या साईडला काय करायचं, जिथं आपण बाही जोडली ना तिथे अशी क्रॉस शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे का तर थोडीशी क्रॉस शिलाई मारल्याच्या नंतर आपण ज्यावेळेस फिटिंगची शिलाई मारू त्यावेळेस आपोआप हे परफेक्ट होऊन जाईल. त्यानंतर बघा दोन्ही जे आहे ते एकावरती एक ठेवलेले आहेत मी, म्हणजे मागचे आणि पुढचे पार्ट क्रॉस शिलाई मारून घेतली अगोदर आणि दोन्ही पार्ट मागचे पुढचे एकावरती एक ठेवलेले आहेत आणि ही शिलाई मारत मी आहे. आता अगदी कडने शिलाई मारून घेतलेली आहे ही. आता आपल्याला हे उलट्या भागाकडून शिलाई मारून घ्यायचं आहे. तर बघा सरळ बाजूने अगदी कडने शिलाई मारून घेतली. आता मी हा भाग जो आहे तो उलटा करते आणि उलट्या बाजूने अगोदर आपल्याला एकदम कडने शिलाई मारून घ्यायची आहे. आता हे आपण फिटिंगची शिलाई मारतोय बरं का, लक्षात घ्या. अगदी कडने इथं शिलाई मारायची आपल्याला. अगदी कडने शिलाई मारून घ्यायची आहे मैत्रिणींनो. आणि त्यानंतर आपले फिटिंगचे जे माप आहेत, बाहेर रुंदी, छातीचा चौथा आणि कमरेचा चौथा, हे माप आपल्याला 3 लागणार असतात फिटिंगच्या वेळी. आता आपण फिटिंगचे माप टाकून घेऊया. आता आपल्याला इथं 3 माप लागणार आहेत. कमरेचा चौथा, आपली कंबर किती होती 26, तर 26चा चौथा किती होतो 6.5 इंच. तर बघा इथं आपल्याला असं जे आपली हुकलुकाची पट्टी असते ना त्याच्या सेंटरवरती म्हणजे मध्यभागी टेप ठेवायचा आणि इकडे कमरेचा चौथावरती खूण करून घ्यायची. त्यानंतर छातीचा चौथा, तर छाती किती होती 30 होती आपली, तर 30चा चौथा 7.5. तर अशा पद्धतीने इथं खूण करून घ्यायची. त्यानंतर आपला दंडघेर म्हणजे बाहेर रुंदी किती आहे 4.5 इंच बरोबर, तर तिथे एक खूण करून घ्यायचे आणि हे तिन्ही पॉईंट जुळून घ्यायचे आणि नंतर शिलाई मारायची. म्हणजे ही आपली फिटिंगची शिलाई आहे, कवर शिलाई एकदम परफेक्ट अशी फिटिंग येत असते मैत्रिणींनो. तर ही आपली कवर शिलाई पण म्हणू शकतो किंवा मग आपण फिटिंगसुद्धा इथं म्हणू शकतो. तर ही आपली फिटिंगची शिलाई आहे बरं का. त्यानंतर मध्ये जेवढं अंतर आहे त्यामध्ये 1-2 शिलाई तुम्ही मारून घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो अशाच पद्धतीने दुसऱ्या साईडची पण बाही आपल्याला जोडायची आहे आणि फिटिंगसुद्धा सेम ह्याच पद्धतीने करायची आहे. तर पूर्ण आपला ब्लाऊज हा इथं रेडी झालेला आहे. ओके, तर 2 शिलाई मी इथं मध्ये मारून घेतलेल्या आहेत.
जरी तुम्हाला या ब्लाऊजच्या म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजचं जर नसेल समजलं तर तुम्ही बाकीचे व्हिडिओ पण बघून घ्या. भरपूर व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बाही जोडून ब्लाऊजची परफेक्ट फिटिंग कशी करायची हे पण दाखवलेलं आहे. तर एक साईड आपली कंप्लीट झालेली आहे मैत्रिणींनो. दुसरी साईड पण आपल्याला हीच पद्धत वापरून म्हणजे बाही जशी जोडली ना आपण सेम तीच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडची बाही जोडून फिटिंग करून घ्यायची आहे, म्हणजे आपला ब्लाऊज हा तयार आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर नसेल समजलं तरी पण मला कमेंट्समध्ये विचारू शकता. आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तर रेडी ब्लाऊज तुम्ही बघू शकता. आणि हा जो घागरा आहे त्याचा पण व्हिडिओ मी लवकरच शेअर करणार आहे. साडीचा घागरा आहे बरं का, तर तो पण व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ बघायचा असेल पुढचा तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला आलेल्या व्हिडिओची सूचना मिळत असते. धन्यवाद.